पिताश्री टाईल्स, भारतातील नामवंत कंपनी कजारिया यांचे टाईल्स मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा, चंदगड व भुदरगड तालुक्यातील एकमेव विश्वसनीय ठिकाण पिताश्री tiles.
3D tiles, granite आणि मार्बल, त्याचबरोबर कुशल कारागिरांकडून तयार करून घेतलेल्या कुंड्या, चौकटी, तुळशीकट्टे इत्यादी सिमेंटचे प्रोडक्ट उपलब्ध.
चंदगड विधानसभा निवडणुकीसाठी जनसुराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार मानसिंग खोराटे यांचा प्रचार दौरा जनसुराज्य पक्षाचे संस्थापक अध्यक्ष विनयरावजी कोरे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी मतदारांचा उदंड आणि उत्स्फूर्त असा सहभाग लाभला.
सावकारांच्याबद्दल आम्हाला आदर आणि प्रेम आहे आणि त्यांच्या पुढच्या ह्या कारकिर्दीला आमच्या शुभेच्छा आहेत. मानसिंगराव खोराटे हे खरोखरच अगदी चांगले आणि स्वच्छ चारित्र्यवान उमेदवार आहेत आणि त्यांच्या कार्याला आमचा सलाम आहे.
कोरे सावकार हे यशस्वी उद्योजक आहेत, म्हणून आम्ही यांच्याकडून प्रेरणा घेऊन आम्ही त्यांना सर्व युवक त्यांना पाठिंबा देत आहे.
त्यांच्या पाठीशी नवलगुंदे परिवार व सर्व खोराटे साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणार आहे व त्या येत्या निवडणुकीत भरघोस मतांनी निवडून देण्याचे आम्ही वचन देतो.
दौलत कारखाना काही न सत्ता असताना पूर्णपणे महाराष्ट्रात टॉप 5 मध्ये कारखाना नेलेला आहे. त्याच्या कामावरून आपल्याला कळून येते की साहेबांच्याकडे किती ताकद आहे. जरांच्या हित जोपण्याचं जर आमदार झाले तर पूर्ण पूर्व भाग सुखी होईल. पुण्याला वगैरे जॉब जायचं काय गरज नाही, इथंच पूर्ण फॅमिली सांभाळून पूर्ण इथं काम करेल. आई वडील खुश, शेती, जनावरे सगळे काम इथं इंडस्ट्री होईल. आणि यासाठी आम्ही पूर्णपणे पूर्व भागातून खोराटे साहेबांना 1 लाख मतांनी विजय करण्याचा निश्चित केलेला आहे.
विधानसभा मतदारसंघामध्ये तरुणांची एवढी बेकारी वाढली, ह्या शेतकऱ्यांचे ऊसाचे पैसे मिळत नव्हते, ऊस वेळेवर जात नव्हता. अशा परिस्थितीत साहेबांनी चंदगड कारखाना चांगला चालवला आणि त्याचबरोबर गडहिंग्लज कारखान्याची जी अवस्था आहे, इव्हन आजरा कारखानासुद्धा सलाईन ते आहे KDC बँकेच्या, KDC बँकेचं सलाईन काढून ठेवलं तर ते आजरा कारखानासुद्धा बंद पडेल आणि गडहिंग्लज तालुक्याची अवस्था तरी इतकी बिकट आहे, ऊस जरी गेले तर ऊसाचे पैसे मिळणार नाही. अशी अवस्था असताना सगळ्यांनी मिळून कोरे सावकारांच्या मार्गदर्शनाखाली आमचे उमेदवार मानसिंगराव खोराटे साहेबांना प्रचंड बहुमतांना विजयी करतील असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
सिंग खोराटे त्या साहेबांचे विचार आवडल्यामुळं आज ही जनता सगळी साहेबांच्या पाठीशी आहे. आज अंकित जाधव आहेत, यांनी आज 50 टू व्हीलर जमवलेले आहेत.
कोरे सावकार यांनी या चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये जसं वारणेचं वाघ तसं चंदगडमध्ये वाघ सुद्धा आमच्या मानसिंगराव खोराटे साहेबांना उमेदवारी दिली आणि 100% या पूर्व विभागातून हजारो मताधिक्याने निवडून देऊन या चंदगड विधानसभा मतदारसंघात आमदार करण्याची ग्वाही आम्ही या जरडीकरांनी देतो.
अपक्ष म्हणून खोराटे साहेबांनी सर्वप्रथम अर्ज भरला. त्यांच्याबद्दल चर्चा चांगली होती, परंतु विजयाची खात्री होत नव्हती. पण कोरे सावकारांनी पक्षाचं तिकीट दिलं, त्यामुळं आता विजय इतकं सुकर झालेला आहे. आता आमचे सगळे जय स्वराज्य पूर्वीचे सगळे आता कामाला लागलेले आहेत आणि त्यांना निवडून 100% आणायचा आम्ही ग्वाही देतो.
विनय कोरे सावकारांच्या उद्योगधंद्यामध्ये 100भर युवक आपण आज एकत्र आलेलो आहे आणि सावकारांच्या माध्यमातून खोराटे साहेबांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. मोठ्या प्रमाणात त्यांना विजयाचा गुलाल आम्ही लावणार आहे त्यांच्यासाठी.
साहेब आणि मानसिंग खोराटे साहेब हे मतदान करण्यासाठी हे केले, विनंती केले आणि आम्ही सर्व नूलकर बंधू किंवा पाटील परिवार म्हणून आम्ही त्यांना खूप त्यांच्या पाठीशी उभा आहोत.
आमची दोन मुलं तिथं शिकले त्यांच्या संस्थेत, साहेब कोरे इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये. काय किती मोठी संस्था आहे, कॉलेज किती मोठं आहे, हॉस्टेल आहे.
छान आहे सगळं. हो.
ते काम कोणाला झेपायचं नाही. त्यांच्या वडिलांनी काम केलंय ते बरोबर नाही करून नाही, ते काम अगदी व्यवस्थित चालू ठेवलं.
स्टाफ पण चांगला आहे तिथे.
आमची युवा पिढी जी आहे ती युवा पिढी आम्ही खोराटे साहेबांच्या पाठीशी आहे, कारण आम्ही इथल्या पुढाऱ्यांना बऱ्यापैकी कंटाळलेलो आहे. म्हणून आम्ही तालुक्यातल्या मुलांनीच निर्णय घेतलेला आहे की याच्यात. आणि आम्ही सहज आम्ही कधीही गेलो दौलतवरती तर पहिला प्रश्न असतो, जेवून आलाय काय रे काय? त्याच्यामुळे आम्हाला ती आपुलकी आहे आणि त्या आपुलकीतून आम्ही बऱ्यापैकी या पट्ट्यामध्ये त्यांचा विचार आम्ही घरटीभर करायला सुरुवात केलेली आहे. लोकांच्याकडून पण चांगला प्रतिसाद मिळत आहे. छोटी छोटी ज्या वाड्या वस्त्या असतील त्या वाड्या वस्त्यावरचे युवक असतील, जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देणारे आहेत किंवा अनेक संस्था आहेत, त्या संस्थांची सुद्धा मुलं आमच्याशी जोडलेली आहेत.
माननीय खोराटे साहेबांचा प्रामाणिकपणा, त्यांचं कर्तृत्व या आधारावरती त्यांना हे जनसुराज्य पक्षाचे पाठबळ देण्यात आलेलं आहे. माननीय कोरे साहेब यांनी वारणानगर या ठिकाणी एक ना अनेक मूलभूत सुविधा जनतेला उपलब्ध करून देऊन वारणानगरचा जो त्यांनी कायापालट केलेला आहे, त्यामुळे त्यांना वारणेचा वाघ असं संबोधलं जातं. आणि माननीय खोराटे साहेबांनी सुद्धा आपल्या मतदारसंघाचा असाच शाश्वत विकास करावा असा त्यांनी जो विश्वास दाखल केलेला आहे, या विश्वासाला आपले साहेब नक्कीच पात्र ठरून दाखवतील, यातील मात्र ही शंका नाही.
भडगाव दौऱ्यावर उत्स्फूर्त साथ आहे आणि नारळ बागेच्या या चिन्हाला आम्ही भरपूर प्रतिसाद देऊन उंचाकी भडगावमधून मतदान देऊ.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.